चलो रतनवाडी, चलो रतनवाडी, चलो रतनवाडी. एक लढा जल जंगल जमिनीचा व हक्क अधिकाराचा. रतनगडाचे किल्लेदार गोविंदराव खाडे व क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या पवित्र पावन कर्मभूमीमध्ये समस्त ग्रामस्थ बांधव रतनवाडी आयोजित आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे व धरती आबा बिरसा मुंडा संयुक्त जयंती उत्सव 2025, रविवार 14 डिसेंबर 2025. चलो रतनवाडी, चलो रतनवाडी. विशेष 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 आकर्षण विक्रम कवठे, कविता मडके, क्रांतीवीर राघोजी भांगरे यांचा पवाडा व आदिवासी कार्यक्रम, भोवाडा सांस्कृतिक कार्यक्रम. चलो रतनवाडी, चलो रतनवाडी. प्रमुख वक्ते रामदास धोंगडे, मोहन उंडे, विलास गवारी, रोहिदास वाजे, तुकाराम धांडे. चलो चलो रतनवाडी, चलो रतनवाडी, चलो रतनवाडी. सर्व आदिवासी समाज बांधवांना कळवण्यात येत आहे की चलो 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 रतनवाडी, रतनवाडी, रतनवाडी. एक लढा जल जंगल जमिनीचा, एक लढा जल जंगल जमिनीचा. मी येत आहे, तुम्ही पण या. चला चला चला. क्रांतिकारक राघोजी भांगरे, राया ठाकर, नाग्या कातकरी, होनाजी केंगले, सतू मराडे, डॉक्टर गोविंद गारे अशा शूरवीरांचा जो इतिहास घडला तो इतिहास जाणून घेण्यासाठी चलो चलो चलो.